गोड, तुका म्हणे तैसे सज्जनापासून पाहता अवगुण मिळेच ना, पाहता अवगुण मिळेच ना. असं हे व्यक्तिमत्व की कुठल्याही पद्धतीचा एकदम साधे राहणे आणि उच्च विचारसरणी, अत्यंत शब्दांची फेक सुंदर केली सरांनी की मला कुठलंही आभूषण देऊ नका, कुठलंही विशेषण देऊ नका, परंतु सरांनी मी शून्य आहे, तुम्ही शून्यामधूनच श्रेष्ठत्व प्राप्त केलं आहे. की संत कबीर म्हणतात की बडा बडाई ना करे, बडे न बोले बोल, हीरा मुख से ना कहे, लाख हमारा मोल, लाख हमारा मोल. अशी लाखातली माणसं आहेत ते आमचे सन्मान्य श्री कृष्णा रामा मागी सर. हिंदीमध्ये म्हणतात की फूलों का क्या है, खिलकर बिखर जाते हैं, फूलों का क्या है, खिलकर बिखर जाते हैं, जिंदगी की राहों में लोग मिलकर बिछड़ जाते हैं. मुश्किल होता है भूलना उनको जो रिश्ते बनकर दिल में उतर जाते हैं, जो रिश्ते बनकर दिल में उतर जाते हैं. असं हे व्यक्तिमत्व आज त्यांचा या ठिकाणी आपण या सुद्धा बघितलं की त्यांचे मनोगत ऐकलं, सर्वांनी मनोगत व्यक्त केलं आणि या ठिकाणी सर्व उपस्थित झाले, सर्वांचे खूप खूप आभार मानतो आहोत. आणि ज्यांना कोणाला काही भेट द्यायची असेल तर आपण रांगेत येऊन ती भेट देऊ शकता.